जयदीप आपटेच्या घराच्या समोर संभाजी ब्रिगेड धडकली जयदीपच्या घरावर फेकली कोण आहे संस्थेचा संस्था काय करते सनातनी घेरडी विकृत मानसिकता आमच्या पगड जातीच्या बाराबलुते बलुतेदारातल्या मराठा बहुजन हिंदू मुलांना हिंदुत्वाच्या नावाखाली भडकवते आणि कुठं कुठं वापरून घेते काय काय झालंय हा इतिहास आहे पण यांच्या डोक्यात काय घातलं जात हा आपटे तेवीस वर्षाचं पोरग कुणाकुणाच्या संपर्कात होत या आपटेला ज्याचं वयच तेवीस आहे त्याला अठरा फुटी छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्याचं त्या ठिकाणी कंत्राट मिळालं ओळख करून कुणी दिली राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी का त्यांच्या मुलांनी अजून नितेश राणेंचं आणि याच जयदीप आपटेचा संबंध काय संपर्क का कसा आला किंवा जयदीप आपटेनी सहस्र बुद्धेला ज्या फेसबुकवर कमेंट केल्या आणि जयदीप आपटेनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शिल्प तयार केलं मालवण मधलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्याच्या कपाळाच्या त्या भागावर वार का दाखवला जखम का दाखवली आणि तो पुतळा ज्या वेळेस आता खाली पडला होता ज्यावेळेस चेहऱ्याला तुम्ही झूम करून पहा तुम्ही फोटो पाहतच असाल जखम दाखवली गेली आणि ज्यावेळेस फेसबुक पोस्ट याच जयदीप आपटेनी ज्या वेळेस फेसबुकवर टाकली होती प्रसिद्ध केली होती संभाजी ब्रिगेडच्या जर अगोदरच लक्षात आला असतं जयदीप आपटेला जोड्याने मारलं असत आता संभाजी ब्रिगेडची पोरं बघा आपटेच्या दारात पोचलीत फेकली काळ फासलं त्याच्या दरवाज्याला तो सापडला असता तर त्याला नागड केलं असतं त्याच कारण सुद्धा आहे छत्रपती शिवाजी महाराज तुमच्यासाठी माझ्यासाठी महाराष्ट्रासाठी सरकारसाठी किंवा विरोधकांसाठी सगळ्यांसाठी सर्वोच्च आहेत ग्रेट आहेत सगळेजण राजकारणी मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम कधी दाखवतात फक्त राजकारणाच्या वेळेस मतासाठी शिवरायांचा वापर होतो पण शिवरायांच्या विचारांनी कुणालाच काम करायचं नाही आम्ही करतो आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक विचार आमच्यासाठी प्रेरणा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोतळा काढल्यानंतर अफजल खानाचा वकील जो होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी त्या कुलकर्णीनं दांडपत्यांनी शिवरायांच्या डोक्यावर आयुष्यातला पहिला वार केला ती जखम दाखवण्याचं काम ह्या जयदीप आपटेनी या मालवणच्या पुतळ्यामध्ये त्या ठिकाणी केलं परंतु नियतीला सुद्धा पर ते मान्य नव्हतं आठ महिन्यात तो पुतळा कोसळला पण ह्या जयदीपला आपटेला काम कुणी दिलं आणि तो पुतळा जग जगात ज्यांचं नाव आहे विश्वगुरु ज्यांना म्हणतात आणि काय काय भाजपचे अंध भक्त नेते कार्यकर्ते पदाधिकारी ज्यांना सर्वोच्च त्या ठिकाणी मानतात त्या व्यक्तीच्या हस्ते त्या ठिकाणी पुतळ्याचं उद्घाटन ग्रेट आहेत त्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही किंवा देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं उद्घाटन केलं त्या पुतळ्याच्या छत्रपती शिवरायांच्या कपाळावर जखम दाखवण्याचं महाराष्ट्रामध्ये या नद्रष्ट व्यक्तीनं काम केलं त्याला संभाजी ब्रिगेड सोडणार घरी पोचली बघताय तुम्ही घरी पोचणे काय आपली संस्कृती नाही परंतु राग कार्यकर्त्यांचा इतका भयानक आहे सगळ्यात महत्वाचं मित्रांनो सर्वांना सप्रेम जय जाऊ मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत विनंती एवढीच आहे विषय गंभीर आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या प्रत्येक लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचले पाहिजे त्यासाठी प्रयत्न करा सबस्क्राईब करा जास्तीत जास्त फॉलो करा जास्तीत जास्त आणि लोकांपर्यंत पोहोचवा नावाचा सनातन संस्थेचा सा कार्यकर्ता सनातनी विकृत मनवादी भ्रमण ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या त्या कुलकर्णीचे दोन कुलकर्णी केले होते आजही ह्या मनवाद्यांच्या डोक्यात ती वळवळ आहे कसाही करून छत्रपतींचा बदला घ्यायचा आणि तुम्ही प्रत्यक्षात पाहताय महाराजांच्या चेहऱ्यावर वार दाखवला उद्घाटन झालं कुठं झोपला होता पुरातत्व विभाग ज्या वेळेस कला संचालनालयाने संपूर्ण शिवरायांचा चेहरा पाहिला असेल ती जखम पाहिली नाही का कला संचालनालयाने कशी काय परवानगी दिली पुतळ्याला ज्याने ज्याने पुतळ्याला परवानगी दिली त्या त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं रेकॉर्ड काढा ही सगळी सनातनी मनवादी मंडळी असेल असा माझा समज आहे शंभर टक्के तीच मंडळी असावी मग जर त्यांनी ठरवून हा कार्यक्रम केला असेल एकटा एकटा जयदीप आपटेची हिंमत नाही एवढं करायचं तर संपूर्ण मनवादी सिस्टीम त्या जयदीपच्या पाठीशी आणि सगळ्यात महत्वाचं हे सगळं होत असताना पुतळा उभा झाला परवानग्या मिळाल्या नेहमीला वर्ग झाला पीडब्ल्यूडी न हे सगळं काम केलं कुणाच्याही लक्षात आलं नाही शिवरायांच्या कपाळावर का वार दाखवलाय काय नस काय म्हणणार तुम्ही त्याला पण हे सगळं प्रकरण आपट्यानी घडून आणलंय आपटे असो देशपांडे असो कुलकर्णी असो लेले असो दामले असो भावे असो कुणी असू द्या भांडारकर संस्थे जेम्स लेनला मदत करायला सुद्धा जे बारा लोक होती ती सगळी ही देशपांडे कुलकर्णीच होती ही असलीच मंडळी होती तीच आता दिसत आहेत म्हणजे ह्यांच्या डोक्यातला जो काही विरोध आहे जो काही राग आहे जी काही विकृती आहे ती कधीच लपत नाही आम्ही नाही विरोध करत आम्ही अजिबात म्हणणार नाही की ब्राह्मण वाईट आहे ब्राह्मण जाणीवपूर्वक दाखवून देतात ते कसे वाईट आहेत संभाजी ब्रिगेडनं जे काही बघा झाकी आपटे मिळू द्या ट्रेलर सुद्धा दाखवला जाईल पण मी म्हणतो हे सगळं पण जाऊ द्या काही अडचण नाही मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य गृहमंत्री महोदय एवढा मोठा पुतळा तुमच्या सत्तेत असताना तो खाली पडला गेला त्या पुतळ्यावर चेहऱ्यावर काय दाखवलं हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालंय सांगा जयदीप आपटे कुठे कुणी लपवलं त्याला जयदीप आपटेला कुणी त्या ठिकाणी अंडरग्राउंड केलं कुणी पळवून लावलं आणि जयदीप आपटेला कोण संरक्षण देत आहे या सगळ्या प्रश्नाची उत्तर महाराष्ट्राला मिळाली पाहिजेत या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्र जाणून घेणार आहे परंतु कुणालाही सुट्टी हो मिळणार नाही कुणालाही सुट्टी दिली जाणार नाही कारण महाराष्ट्रातला कोणीही शिवप्रेमी असू द्या त्याच्या मनात प्रचंड राग आहे तो राग व्यक्त होणार आहे परंतु त्याच पुतळ्याच्या दरबारी काल पक्षाच जे काही राजकीय तांडव झालं ते सुद्धा अत्यंत दुर्दैवी आहे तुमचे वैयक्तिक सूड उगवण्याचं ते ठिकाण नव्हतं बघा संभाजी ब्रिगेड कुठे जाऊन पोहोचली सरकारने त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा शिवरायांच्या बदनामीचा गुन्हा दाखल करावा राष्ट्रपुरुषाच्या बदनामीचा गुन्हा दाखल करावा एवढंच नाही जे जे काही आता एफ आय आर दाखल केली के के रह, ते सगळे आपट्याला शंभर टक्के लागू करावे आणि त्याला महाराष्ट्रातून हद्द पार करावं महाराष्ट्रात राहण्याच्या नाही हा शिवद्रोही जयदीप आपटे आम्ही महाराष्ट्रात असली खानेरडी मानसिकता आम्ही खपवून घेणार नाही हे सांगण्याचं काम सरकारने सुद्धा करावं एवढीच मापक अपेक्षा आहे जयजाऊ जय शिवराय